काय काम आहे तुझं आता का काम काय असते तेच विचारते मी काय काम आहे तुझं पोरग आहे का पुरेला वाटत काढवतो अडवतो का तुला माहित नाही का मला नाही माहिती कसं काय कस काय म्हणजे कस काय माहित नाही म्हणा आता माहित नाही तर नाही तू बोल मला जायचंय ऐक ना हा बोल की तुला एक बोलायचं हा बोल मला आवडते तू मी तुला आवडते हो बर ठीक आहे मी तुला हा म्हणायला तयार आहे मला प्रोपोज करून दाखव कस करणार असा का पिसाळ कुत्र्यासारखा वरडला कांठाळ्या बसल्या ना माझ्या अरे असं प्रपोज स्टाईल आहे माझी अरे जर गोडी प्रपोज करायचं असता आता तू रिजेक्ट कळलं ना ना इथून पुढे मला अडवू नको तुला सांगते तू बोलली प्रपोज करून मी धावला आज आज ना ना, संपन? संपन आगे। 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 मला नाही आवडला तू झालं ना तुझा विषय संपला ना सांगितलं ना मी तुला क्लिअर विषय कसा संप संपण म्हणजे काय चाललंय इथं अहो बघा ना हा एवढ्या सारखा रस्त्यात आडवतोय मला सारखं सारखं आता दुसरी वेळ आहे काय रे काय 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 याच्याकडे काय तुझं आवडते मला डायरेक्ट सांगितलं हे असलं रस्त्यात बोलू नको काय म्हणजे तुम्ही कोण आहे तुझं नाव काय आलोय मी मला काय माहित कोणाचं शेत आहे आजूबाजूला बघत नाही का माणसं बिनच कोणी आहेत का नाही मला काय करायचं माणसांचं मी बघतोय ना तू मला नाही हाय ना तरी अर्ध्या डोक्यात काही कळत नाही हुरड फुक्याला म्हणून तुझ्या माग माग एक काम करा ना तिथं नाही म्हणते तुम्ही हा म्हणून टाका उलट डोकर पडला का काय रे काय बोलतो काय कळत का तुला अहो तुम्हाला एक, एक गोष्ट माहिती का ह्याला जर डोका असेल ना तर तो डोक्यावर पडन ह्याला मेन पण डोक्याचा भागच नाही असे बरोबर आहे कांदा बर अजून काय का काय नाही राहिलं तिकडं हे काम करा हिथ नाही म्हणती सतरा वेळा कितीच तेच काय म्हणतो रे सतरा झाले का आता हे कसला चल बर तिकडे कुठं चल तिकडे इथं काय करतो आणि पोरी असं छेडतो का तुझं ना गावात येत नाही तिला विचारलय मी काय कुठे काय बघा ना सारखं रस आडवते आडवत मला बाबा तिला विचारलं मी मला आवडते ती अशा म्हटल्यावर आवडते मग घेऊन जातो का येत असली त्याला काय घेऊन जा येत असली तर हा बा कोणी तू कोण आहे माझी बहीण आहे माझी बहीण आहे मग तू असं मत येतो मध्ये

अरे मग घाल सुल लुगड आणि वाजीव टाळे मग अरे काय तुला लाज वाटते का वरींची छेड काढतो मूर्ख नालायक बेकल बे के ब्ये, बे बे दुने तीन राहू द्या राहू द्या छेड काढतोय विषय काय चाललाय चांगला त्याला तुम्ही पारा म्हणलेला ना आता एक वेळ पहिली दुसरीच्या पोराला कळण पण त्याला कळणार नाही माहिती का तुम्हाला याला अक्कलच नाही याला ना नाही सांगाय जर शिटवान घ्या याला धरून आणला पाहिजे हा ऐका असेल तिकडे मंद आहे थांबा तुम्ही त्याला नीट समजावून सांगा आणि परत बायका माणसाच्या मागे लागलास ना तर याद राख म्हणा दादा काम ह्याच्याकडे बघ असं सोडून हे पोरग ना इकडे परत जर या पोरीच्या वाटेला गेला ना तुझे डाबड्यावर आणि तोंड आहे का असं धरून ठाणा तोंड दिला काय अरे सावदे काय बोलायचं याला समजलं का गेल्या का डोक्यात काय परत तेच करायचंय उद्या परवा निश्चिंग परत नाही बघ परत हिच्या माग पुढे जरी फिरताना गावला या रोडनी जरी हिंडताना सापडला ना तू तुझ्या डोंगणाला रॉकेट वर आकाशात सोडून देईल हटे डायरेक्ट ना मंगळ ग्रहावरच पेपरातच बातमी मंगळ ग्रहावर प्राणी सापडला विचित्र तोंडाचा कळलं का रॉकेट मी बांधायची त्याला शेंडी लागला होता त्याच्या आता पुरायची नाही तिथं जाईपर्यंत कळलं का हय चंडी कळ परत येते इकडे फिरताना दिसलं पाहिजे तू वाले हा ते लोक येते तिथं राहणार ते बी तोंड बघितलं ना आला माझ्यावर प्रेम करायला आणि इकडनं जात नको जाऊ काय कॉलेजला जवळ पडत ना बहिणी कोणी ते असले पोरं तुझ्या मागे लागतात मग काय करायचं आम्ही नसतो आलो तर मग जाऊ दे चल आता